नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते talathi bharti 2023 याची नवीन निवड यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. हो मित्रांनो, आता नवीन निवड यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. अगोदर ज्या निवड याद्या जाहीर केलेल्या होत्या त्या आता रद्द करण्यात आलेल्या असून नवीन निवड यादी या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. तर ह्या नवीन निवड याद्या तुम्ही कशा प्रकारे पाहू शकता, कशा प्रकारे डाउनलोड करू शकता याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, औरंगाबाद खंडपीठ न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आल्यानंतर TCS कंपनीने जवळपास 279 प्रश्नामध्ये बदल केलेला होता आणि याचे मार्क्स विद्यार्थ्याला पण देण्यात आलेले आहे. तर यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क्स या ठिकाणी वाढलेले आहे. कोणाचे 2 वाढले, कोणाचे 1 वाढले, कोणाचे 4-5 मार्क्स या ठिकाणी वाढलेले होते. तर आता यानुसार नवीन निवड यादी या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. तर यामध्ये जे विद्यार्थी वेटिंगमध्ये होते ते आता मेरिटमध्ये येण्याची शक्यता आहे. तर पहा मित्रांनो, संपूर्ण निवड यादी आता कशा प्रकारची असणार आहे.
तर बघा मित्रांनो, तलाठी भरती निवड यादी व प्रतीक्षा यादी सुधारित गुणवत्ता यादीनुसार, ठीक आहे, 2 दिवसा अगोदर जी सुधारित गुणवत्ता यादी लावण्यात आलेली होती तर त्यानुसार आता ही सुधारित निवड यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर या ठिकाणी बघा तुम्ही, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोंदिया, अकोला, बुलढाणा, नागपूर. तर नवीन निवड यादी जी आहे साईडवर अपलोड करायला सुरुवात झालेली आहे. आपापल्या जिल्ह्यानुसार आपली निवड यादी हे चेक करून घ्यायची. तर बघा मित्रांनो, जिल्हा निवड समिती, जिल्हाधिकारी कार्यालय अकोला, तर अकोल्याची निवड यादी आहे मित्रांनो. कॅटेगरी दिलेली आहे, कॅटेगरीची एकूण जागा दिलेली आहे आणि निवड यादी ज्या विद्यार्थ्याची निवड झालेली आहे आता अकोल्यामध्ये नवीन निवड यादी आहे मित्रांनो. तर तुम्ही ही निवड यादी व्यवस्थित चेक करायची. तर ज्या विद्यार्थ्यांनी जुनी निवड यादी पाहिलेली आहे त्या विद्यार्थ्यांनी आपली नवीन निवड यादी पण या ठिकाणी चेक करायची. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता ओपन कॅटेगरीमध्ये कशा प्रकारचे मार्क्स देण्यात आलेले आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, तर निवड यादी व्यवस्थित चेक करायची आणि प्रतीक्षा यादी पण या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तर कट ऑफ मित्रांनो या ठिकाणी बदललेला आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करायचं. ठीक आहे, LDC महिला, ऑर्फन म्हणजे अनाथ, EA म्हणजे भूकंपग्रस्त, PA म्हणजे प्रकल्पग्रस्त, PT म्हणजे अंशकालीन कर्मचारी, EX म्हणजे माजी सैनिक, SP म्हणजे खेळाडू वर्ग. ठीक आहे, स्पोर्ट पर्सन. तर अशा प्रकारे तुम्हाला कट ऑफ चेक करावा लागेल. जर तुमचं नाव वेटिंग लिस्टमध्ये असेल तर तुमचं नाव निवड यादीमध्ये पण येण्याची शक्यता आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपला निकाल चेक करून घ्यायचा. तर बघा मित्रांनो, नंतर आहे बुलढाणा जिल्हा, लागला सर्वसाधारण 181, महिलाचा लागलेला आहे 174 आणि यामध्ये अंशकालीन कर्मचारी 120वाला या ठिकाणी लागलेला आहे. ठीक आहे, नंतर प्रतीक्षा यादी या ठिकाणी तुम्ही चेक करायची. नंतर ST category सर्वसाधारण कट ऑफ लागलेला आहे 169, महिला ST 166. ठीक आहे, ST 166 आणि माजी सैनिक 104 वर्ष या ठिकाणी लागलेला ST कॅटेगरीमधून.
तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये अर्ज भरलेला असेल त्या कॅटेगरीनुसार तुम्हाला हा निकाल चेक करावा लागेल. कट ऑफमध्ये जास्त फरक नाही आहे, 2-3 मार्क्सच फरक या ठिकाणी झालेला दिसून येते. संबंधित विद्यार्थ्यांनी आपली यादी व्यवस्थित चेक करायची. तर आनंदाची बातमी अशी की जे पेसा अंतर्गत जिल्हे होते त्यांची पण निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी मित्रांनो जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव. मित्रांनो तलाठी जळगावचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो हे खूप आनंदाची बातमी आहे. आता जे पेसा अंतर्गत जिल्हे येणार होते त्यांचा पण निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. जळगावचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. बघा मित्रांनो SC category एकूण 33 जागा होत्या. तर बघा कशा प्रकारचा कट ऑफ लावण्यात आलेला आहे. जनरल SC 186 marks, नंतर महिला 184 कट ऑफ मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. व्यवस्थित चेक करून घ्यायचा. आणि अंशकालीन कर्मचारी 117वर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. बाकी प्रतीक्षा यादी तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये अर्ज भरलेला असेल तुम्ही या ठिकाणी आपला निकाल चेक करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं बघा मित्रांनो 94वर माजी सैनिक या ठिकाणी लागलेला आहे. तर बघा 90वर अंशकालीन कर्मचारी या ठिकाणी लागलेला आहे. तर जळगावचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेला आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपला निकाल आता व्यवस्थित चेक करून घ्यायचा.
तर विशेष म्हणजे मित्रांनो जे पेसा अंतर्गत 13 जिल्हे राहिलेले होते त्यांचे निकाल पण मित्रांनो या ठिकाणी जाहीर होण्याची शक्यता आहे. आपण जळगाव जिल्हा पाहिलेला आहे, जळगाव जिल्ह्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर जळगाव जिल्हा हा पेसा अंतर्गत येतो तरी पण याचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. हे खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर पेसा अंतर्गत जे जिल्हे येतात त्यांची पण निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. तर मित्रांनो जिल्ह्यानुसार निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर आज सायंकाळपर्यंत संपूर्ण जिल्ह्याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी साईटवर उपलब्ध केल्या जाणार आहे. त्या विद्यार्थ्यांनी नवीन निकाल जो जाहीर केलेला होता तो चेक केला नसेल तो निकाल तुम्हाला अगोदर चेक करावा लागेल, त्यानंतरच तुम्हाला हा नवीन निवड यादी पाहावा लागेल. ठीक आहे, ते खाली जे साईट दिलेली आहे या साईटवर तुम्ही संपूर्ण निवड यादी आणि प्रतीक्षा यादी डाउनलोड करू शकता किंवा तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला जिल्ह्याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्राप्त केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलचे लिंकही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.